बार्शी तालुक्यातील ढाळे पिंपळगाव तलावात घडलेल्या दुहेरी मृत्यू प्रकरणातील सत्यता समोर आली आहे. हा एक पूर्वनियोजित कट असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. अनैतिक संबंधातून पतीला मारण्याच्या कटात प्रियकरही बुडून मृत्युमुखी पडला. या घटनेत महिलेनेच कबुली दिली असून साक्षीदाराच्या जबाबातून संपूर्ण कट उघडकीस आला आहे. या घटनेची नोंद एकोणीस फेब्रुवारी रोजी पांगरी पोलीस ठाण्यात झाली होती. तपासादरम्यान साक्षीदार गणेश खरात याने धक्कादायक माहिती दिली. गणेश सपाटे आणि गणेश खरात हे मित्र होते. सपाटे याचे एका महिलेसोबत प्रेमसंबंध होते, मात्र तिचा पती शंकर पटाडे हा त्यांच्या नात्यात अडथळा ठरत असल्याने त्याला ठार मारण्याचा कट रचला गेला. सतरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता गणेश सपाटे, गणेश खरात आणि शंकर पटाडे हे तिघे दारू पार्टीसाठी बार्शी तुळजापूर मार्गावर गेले. रात्री उशिरा तिघेजण महागाव येथील पुलावर पोहोचले. गप्पा मारत असताना गणेश सपाटे याने अचानक शंकरला उचलून पाण्यात फेकले. मात्र शंकरने सुटकेसाठी झटापट करताच त्याने गणेश सपाटेचा गळा पकडला आणि त्यालाही पाण्यात ओढले. या घटनेत दोघांचाही तलावात बुडून मृत्यू झाला. शंकर आणि गणेश सपाटे यांच्या संशयास्पद मृत्यूनंतर पोलिसांनी वेगाने तपास सुरू केला. सुरुवातीला हा अपघात असल्याचे वाटले, मात्र साक्षीदार गणेश खरातच्या जबानीनंतर सत्य बाहेर आलं. rupali patatde हिनेच पतीला संपवण्यासाठी गणेश सपाटेला मदत केली होती. पोलिसांनी या प्रकरणी मृत गणेश सपाटे वय सव्वीस, राहणार अलीपूर रोड बार्शी आणि रूपाली शंकर पटाडे वय पस्तीस यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून रुपालीला अटक केली आहे.